नमस्कार मंडळी, श्री राम समर्थ. पाप करत असताना देव गप्प का राहतो? पापी लोकांना पाप करत असताना पाहून देव शांत का राहतो? मित्रांनो, काही लोकांना बोलताना असे कधी ऐकले का की तो माणूस खूप चांगला होता, देवाने त्याचे वाईट केले, तो खूप चांगला मित्र आणि चांगल्या स्वभावाचा माणूस आहे, असे अनेक ठिकाणी ऐकले आहे. तसेच काहींच्या बाबतीत असेही ऐकले असेल की तो नेहमी लोकांवर अत्याचार करतो, तरीही देव त्याला कधीच दुःख देत नाही. दिवसेंदिवस त्याची संपत्ती वाढत जाते. शेवटी हे सर्व देवाला दिसत नाही का? देवाच्या डोळ्यासमोर हे पाप घडत असताना देव शांत का राहतो? अशा प्रकारे लोकांचा देवावरील विश्वास कमी व्हायला लागतो. तर यासाठी मित्रांनो, मी तुम्हाला दोन कारणे समजावून सांगेन की देव पाप घडत असताना कसा पाहत राहतो. या संदर्भात मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे. ही छोटीशी कथा एका गावची आहे. त्या गावात भगवान विष्णूचे एक अतिशय सुंदर मंदिर बांधले गेले. मंदिराची देखभाल करण्यासाठी त्याच गावातील एक व्यक्ती सेवक म्हणून कामाला होता, जो सकाळ संध्याकाळ मंदिराची साफसफाई करत असे आणि दोन्ही वेळेस स्नान व ध्यान करून देवाची पूजा करत असे. तो माणूस खूप गरीब आणि दुःखी होता. मंदिरात येणाऱ्या भाविकांकडून त्यांना जी काही देणगी मिळायची त्यातून ते आपला संसार चालवत असत. मंदिराच्या आवारात काम करत असताना त्याच्या आयुष्याची नाळ त्या मंदिराशी जोडली गेली. वैयक्तिक तक्रार देवाच्या मूर्तीसमोर बसून उभे राहून तो करायचा. कधी घराबद्दल, कधी कुटुंबाबद्दल, कधी संसाराबद्दल. एक दिवस तो देवाच्या पुतळ्यासमोर उभा राहून तक्रार करत होता की अरे देवा, तुझे आयुष्य किती आरामात आहे. तुम्ही फक्त मंदिरात एका ठिकाणी आरामात उभे राहता आणि लोकांच्या प्रार्थना ऐकता. काहींकडून लाडू दिले जातात, काहींकडून प्रसाद दिला जातो. इथे उभे राहून तुम्हाला विविध प्रकारची मिठाई आणि पदार्थ खायला मिळतात. तुमचे आयुष्य खूप सोपे आहे आणि माझे जीवन खूप कठीण आहे. माझे आयुष्य खूप छोटे आहे. ते हजारो प्रकारांनी भरलेले आहे. हजारो समस्या माझ्या जीवनात आहे. मी दिवसभर मेहनत करतो तेव्हा कुठेतरी मी माझ्या कुटुंबासाठी दोन वेळचे अन्न गोळा करू शकतो. पापी पाखंडी पहा, रात्री उशिरापर्यंत वाईट कृत्य करतात, तरी आनंदाने त्यांचे जीवन जगत आहेत. देवा, जर माझे आयुष्य तुझ्यासारखे असते तर माझे जीवन किती आनंदी असते. आपल्या सेवकाचे असे शब्द ऐकून देव थांबला नाही. देव त्याचवेळी मूर्तीतून दर्शन देत त्या सेवकाला म्हणू लागला, भक्ता, तुम्ही चुकीचा विचार करत आहात.
तुम्ही जसे विचार करत आहात तसे नाही आहे. दुरून पाहिल्यावर प्रत्येकाचे आयुष्य आपल्यापेक्षा चांगले दिसते. जेव्हा आपल्याला त्याच्या वास्तविक जीवनाची माहिती मिळते व समजते की ते माझ्यापेक्षाही हालाखीचे जीवन जगत आहे. तू माझे जीवन सोपे समजत आहेस. माझी जीवन कहाणी तुला समजते तितकी सोपी नाही. मलाही अनेक गोष्टी पाहायच्या आहेत. बरीच व्यवस्था करावी लागते. अनेक काळज्या आहेत. चांगल्याबरोबर चांगले आणि वाईटाबरोबर वाईट कसे असावे या सगळ्यांचा विचार करावा लागतो. कोणी असह्यावर अत्याचार करतात, कोणी पीडितेवर अत्याचार करतात, त्यामुळे त्याला संरक्षण द्यावे लागते. ज्या दिवशी तुला माझी जबाबदारी समजेल त्या दिवशी तुला माझी मेहनतही कळेल. हे सर्व इतके सोपे नाही. बाप बनून माणूस ज्या प्रकारे आपल्या मुलांप्रती जबाबदारी पार पाडतो, तो त्यांच्या आनंदाची, चांगल्या वाईटाची काळजी घेतो, त्याचप्रमाणे मला तुम्हा सर्वांची काळजी घ्यायची आहे. एकाच वेळी इतक्या जबाबदाऱ्या पेलणे सोपे काम नाही. मित्रांनो, देवाचे म्हणणे ऐकून भक्त म्हणाला, अरे देवा, हे काय बोलतोस? तुझे काम खरंच खूप सोपे आहे. जसे तुम्ही दिवसभर उभे राहता तसे मी पण दिवसभर उभा राहू शकतो. त्यात काय मोठी गोष्ट आहे? देव म्हणाला, भक्ता, मी पुन्हा सांगतो, तुला ते जमणार नाही. माझ्या या कामासाठी खूप संयम आवश्यक आहे आणि माणसाकडे तेवढा संयम नाही की तो निकाल जाहीर होईपर्यंत थांबू शकतो. माणसामध्ये एक कमजोरी आहे की तो थोडं लपवतो आणि गर्वाने भरून जातो आणि त्याला थोडी जरी दुखापत झाली ना तर तो तुटून जातो आणि विखुरतो. तो आपल्या भावना सांभाळू शकत नाही. तर मित्रांनो, हे ऐकून तो सेवक म्हणाला, असं असेल तर तू मला तुझं आयुष्य एक दिवस जगू दे, मग तू सांगशील तसं करेल. मित्रांनो, देवाने त्याला खूप समजावले, पण तो खूप हट्टी होता. त्यापैकी त्याला एकही पटले नाही. देवानेही विचार केला की मला एक दिवसाचे जीवन त्याला द्यावे लागेल, कारण काही लोकांवर उपदेशांचा काहीही परिणाम होत नाही. हे दुनियेचा मार खाल्ल्यावरच ते योग्य मार्गावर येतात. देव म्हणाला, ठीक आहे बेटा, एक दिवस मी तुला देव बनवतो आणि मी तुझे जीवन जगतो. बघू उद्या तू माझं काम कसं करतोस. आणि हो, माझे जीवन जगण्यासाठी तुम्हाला काही अटींचे पालन करावे लागेल. भक्त म्हणाला, हे देवा, मी तुझ्या सर्व अटी मान्य करायला तयार आहे. सांग, तुझ्या अटी काय आहे? देव म्हणाला, तर दररोज अनेक लोक मंदिरात येतील, ज्यामध्ये चांगले लोकही असतील तसेच वाईटही असतील, कारण देवावर प्रत्येकाचा हक्क आहे.
बापाचा मुलगा नालायक निघाला तर तो बाप त्याला आपला मुलगा म्हणणार नाही का? त्याचप्रमाणे चांगले आणि वाईट दोन्ही लोक माझे पुत्र आहेत, परंतु मी त्यांना त्यांच्या कर्मानुसार फळ देतो. देव म्हणाला की जेव्हा तू देव होऊन माझ्या जागी उभा राहशील तेव्हा तुला चांगलं म्हणणारे येतील आणि वाईट बोलणारेही येतील, तरीही त्यांचे म्हणणे शांतपणे सहन करावे लागेल आणि संयमाने त्यांचे म्हणणे ऐकावे लागेल आणि त्यांची चांगली आणि वाईट कृती तुम्हाला तुमच्या बाजूने पाहावी लागेल. त्यावेळी काहीही बोलू नका, जे होईल ते फक्त ऐका. भक्त म्हणाला, ठीक आहे देवा, मला तुझ्या सर्व अटी मान्य आहेत. तोपर्यंत भावांनो, आता देवाने त्याचे आयुष्य एका दिवसासाठी बदलले आहे. एका दिवसासाठी त्याला देव बनवून मूर्तीत बसवले आणि स्वतः स्वयंसेवक होऊन मंदिराची सेवा करू लागले. असे झाले की एक ते दोन तास उलटून गेले. कुठल्या शहरातून एक श्रीमंत माणूस त्या मंदिरात डोकं टेकवायला येतो आणि देवासमोर हात जोडून प्रार्थना करतो की हे देवा, करोडो रुपये खर्च करून मी एक मोठा कारखाना उभारला आहे. तुम्ही मला अशा प्रकारे आशीर्वाद द्या की माझा कारखाना खूप वेगाने चालू होईल आणि मला त्यातून भरपूर पैसे मिळतील. आपले म्हणणे देवाला सांगितल्यानंतर तो खाली नतमस्तक झाला. तेव्हा खिशातून पैशाने भरलेले पाकीट बाहेर पडले आणि जमिनीवर पडले. तर ते पाकीट त्याला दिसले नव्हते. तो तिथून उठला आणि निघू लागला. पलीकडे मूर्तीत बसलेला देव भक्त हे सर्व पाहत होता. अरे, याचे पाकीट इथेच राहणार हे त्याने पाहिले. हे एकदा त्याच्या मनात आले की मी या सेठला सांगू का की त्याचे पाकीट पैशाने भरले आहे, ते चांगलेच असणार. पण नंतर त्या देवाची अवस्था आठवली की देवाने सांगितले आहे की चांगला असो वा वाईट, हे मात्र विसरू नका की तू फक्त त्याच्याकडे बघत राहायचं आहे, कोणताही निर्णय घ्यायचा नाही. आणि असा विचार करून देव झालेला भक्त गप्प बसून फक्त पाहत राहिला. तेव्हाच एक अत्यंत गरीब माणूस त्या मंदिरात येतो. देवाच्या मूर्तीसमोर उभा असलेला तो गरीब माणूस म्हणतो, अरे देवा, मी खूप गरीब माणूस आहे. या गरिबीत मी अत्यंत दुःखाचे जीवन जगत आहे. कुटुंबाचा उदरनिर्वाह करणेही कठीण होत आहे. घरी आई आजारी आहे, तिच्या उपचारासाठी पैसे नाहीत. कुठे व्यवस्था करायची, आयुष्य कसं जाईल समजत नाही. आज फक्त माझ्या खिशात दहा रुपये आहेत. त्यात एक वेळचं रेशनही मिळणार नाही ना आईचं औषध. कृपा कर देवा, माझ्या गरजा पूर्ण व्हाव्यात. असे म्हणत तो माणूस निघू लागला. तेवढ्यात त्याची नजर त्या पैशाने भरलेल्या पाकिटावर पडली. त्याने पटकन पाकिट उचललं आणि त्यात भरपूर पैसे पाहून त्याला आनंद वाटू लागला.
आणि देवाचे आभार मानू लागला की देवा, तू खरंच महान आहेस. तू माझी प्रार्थना इतक्या लवकर ऐकलीस. या पैशातून मी आता माझ्या कुटुंबासाठी रेशनची व्यवस्था करेल आणि माझ्या आईवर उपचार करेल. मित्रांनो, देवाचे आभार मानून तो तिथून निघू लागला. तर दुसरीकडे देव बनून मूर्तीत लीन झालेल्या देवभक्ताला असे वाटू लागले की पाकिट व्यापाऱ्याचे आहे आणि हा गरीब माणूस तो घेऊन जात आहे. एकदा त्याला आवाजाने सांगावे असे त्याच्या मनात आले की हे पाकिट त्याचे नसून इथे आलेल्या शेठचे आहे. पण लगेच देवाचे बोलणे आठवले. देवाने मला बोलण्यास मनाई केली आहे, हीच स्थिती त्याला आठवली. म्हणून त्याने गुपचूप तोंड बंद केले आणि तो गरीब माणूस गेल्यावर उभा राहिला. थोड्या वेळाने मंदिरात अजून एक व्यक्ती आली. तो तिसरा माणूस शिपाई होता. एक महिन्यात युद्ध चालू होणार होते. आपला प्रवास सुखरूप व्हावा म्हणून देवाची प्रार्थना करण्यासाठी तो मंदिरात आला होता. एक महिन्यानंतर तो सुखरूप घरी परतला पाहिजे अशी तो शिपाई प्रार्थना करत होता. तोच व्यापारी काही पोलिसांसह मंदिरात प्रवेश करतो, ज्याचे पैशाने भरलेले पाकिट मंदिरात राहिले होते. शेठने पोलिसांना त्या शिपायाला पकडायला सांगितले आणि म्हणाले, सर, माझ्या मागे ही व्यक्ती मंदिरात आली आहे. त्यानेच माझे पाकिट चोरले आहे. पोलिसांनी त्या शिपायाला पकडून नेण्यास सुरुवात केली. देव बनलेल्या भक्ताला ही गोष्ट अजिबात पटली नाही, कारण तो सैनिक चोर नव्हता. गरीब माणसाने पाकिट घेतले होते. देव बनलेला भक्त स्वतः समोर असताना हे अन्यायकारक कृत्य त्याला आवडले नाही. देवाची स्थिती लक्षात ठेवून त्याला गप्प राहायचं होतं, कारण देवाने त्याला बोलण्यास मनाई केली होती. परंतु त्याला सर्व अन्याय शांतपणे पाहायचा नव्हता. त्याला माहीत होते की आपण गप्प बसणे म्हणजे एखाद्या निर्दोष माणसाला शिक्षा होईल. त्यावरून त्याला थांबवले नाही. त्याला बोलायचं होतं. तो शेवटी बोललाच की तुमचे पाकिट चोरीला गेले नाही. सैनिकाच्या पूर्वी मंदिरात आलेल्या एका गरिबाने तुमचे पाकिट चोरले आहे. मी देव आहे आणि मी सर्व काही पाहिले आहे. आता पोलीस का बरं देवाचे ऐकणार नाही? शेवटी आपल्यासमोर देव बोलतो. तर पोलिसांनी ते ऐकलं. त्यांनी ताबडतोब शिपायाला सोडलं आणि त्या गरीब माणसाला घेऊन आले. तोच त्याच्या हातून पाकिट हिसकावले. बिचारा खूप निराश झाला. एकीकडे एक दिवसाचा मुहूर्त पूर्ण झाल्यावर भगवान मंदिरात आले, तर दुसरीकडे जे भक्त देव बनले त्यांनी दिवसभरातल्या सर्व घडामोडी परमेश्वराला सांगितल्या आणि अभिमानाने सांगितले की हे परमेश्वरा, आज मी एका सैनिकावर होणारा अन्याय थांबवला.
एक दिवस देव बनून मी काय महत्त्वाचे काम केले आहे ते पहा. भगवंताने भक्ताचे म्हणणे ऐकले तेव्हा तो म्हणू लागला, नाही नाही, तुम्ही अन्याय केला. त्या गरीबाला पकडून तुम्ही त्याच्या कुटुंबाच्या, त्याच्या आजारी आईच्या तोंडून अन्नाचा तुकडा हिसकावून घेतला आणि उपचार होण्यापासून रोखलत. तुम्ही मोठा अन्याय केला आहे. तो शेठ मोठा माणूस होता. पाप कर्म करून त्याने करोडोची संपत्ती मिळवली आहे. गरिबांचे पोट कापून त्याने तो पैसा जमा केला आहे. त्याचे पाकीट हरवले असते, त्यामुळे जे काही चांगलं झालं असतं ते निदान गरीब माणसाचं झालं असतं. आणि त्या सैनिकाला वाचवूनही तू खूप मोठा अन्याय केला आहे. तो सैनिक आपल्या राजाशी युद्ध करून दुर्बल देशाचे राज्य ठेवणार आहे. त्या युद्धात किती निष्पाप लोक मारले जातील माहीत आहे का? त्याला वाचवून तुम्ही अन्याय केलात. देवाचे म्हणणे ऐकून भक्ताला पश्चाताप झाला. देवाला तो सेवक म्हणू लागला, देवा, माझ्या डोळ्यासमोर जे घडत आहे तेच मी पाहू शकलो. त्यामागचे सत्य काही वेगळेच होते, हे मी पाहू शकलो नाही. देवा, फक्त तुम्ही जग चालवू शकता, कारण तुम्ही जीवनाच्या प्रत्येक पैलूवर नियंत्रण ठेवता, आमची चांगली काळजी घेता. तुम्ही जे काही करता ते चांगले करता. आम्ही चुकीचे आहोत. जीवनाचे वास्तव्य समजत नाही, त्याआधी आम्ही तुम्हाला दोष देऊ लागतो. जेव्हा आपल्याकडून काहीतरी चुकीचे घडते, आपल्या मनाप्रमाणे काही घडले नाही, तर त्यावेळी आपला संयम सुटतो. ते देवावर टोमणे मारायला लागतात. आपल्यासोबत घडणाऱ्या चुकीच्या गोष्टींमध्येही भगवंताची काही योजना दडलेली असते, जे भविष्यात आपल्यासाठी फायदेशीर ठरू शकते, हे आपल्याला समजत नाही. यातच शहाणपण आहे की आपण कामाच्या पुढील मागील निकालांचा गांभीर्याने विचार विचार केला पाहिजे. तुमच्या इच्छेनुसार तुमच्यासोबत काही घडत नसेल तर ती देवाची इच्छा आहे असे समजावे आणि देव जे काही करतो ते केवळ चांगलेच करतो. मित्रांनो, आता त्या दोन कारणांबद्दल बोलूया ज्या त्यामुळे पाप घडताना पाहून देव शांत राहतो. पहिले कारण म्हणजे तोपर्यंत देव तुम्हाला मदत करत नाही जोपर्यंत तुम्ही जगाच्या लोकांवर अवलंबून राहाल. ज्या दिवशी तुम्ही देवावर अवलंबून राहाल तो नक्कीच तुमच्या मदतीला येईल. संसारातील लोकांवर, कुटुंबातील लोकांवर जास्त अवलंबून राहू नका. मित्रांनो, भगवंताची आठवण करा. भगवंताच्या भक्तीत राहा, तेव्हा तुम्हाला भगवंत नक्कीच संकटाच्या वेळी मदत करेल. तसेच मित्रांनो, दुसरी गोष्ट अशी आहे की भगवंत प्रारब्धाच्या कर्माकडे पाहतच राहतात की कोणत्या कृतीची शिक्षा कोणाला आणि कुठे, कोणत्या कृतीचे फळ कोणाला मिळावे ते पुढच्या ते तुमच्या पुढच्या मागच्या सर्व कृती पाहून मोजतात. त्या आधारावर चांगले वाईट होते. देवाला समर्पित तुमचा देव कधीही वाईट घडू देणार नाही. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय हरी विठ्ठल नक्की लिहा. धन्यवाद.